हाय मित्रांनो, जय जवाहर, जय आदिवासी. आम्ही आता निघालो जव्हारला. जय करायला, जय करायला.
चला तर मित्रांनो, सोबत राहा आणि कंटिन्यू राहा. आम्ही आता बिलोशी मार्गे खानिवली निघालो आणि खानिवली ते गाडीची हवा चेक केली आणि पुढे निघालो.
बरोबर आहे. हाय मित्रांनो, आता आम्ही खानिवली सोडलेले आहे. खानिवली रोड सिळसपाना मार्गे वाडा चाललोय. सो कंटिन्यू राहा.
तर मित्रांनो, आम्ही आता वाडा पोहोचलो आहे. वाड्यामध्ये बघू शकता ट्रॅफिक पण खूप जाम आहे आणि पेट्रोल पंपावर पण खूप गर्दी असल्यामुळे आम्हाला पेट्रोल टाकायला काय भेटलं नाही, तर आम्ही डायरेक्टली जव्हारला निघालो.
आम्ही आता वाड्याला पोहोचलो आहेत आणि वाड्याची पब्लिक बघा.
तर आम्ही आत्ता वाडा सोडलेला आहे आणि वाकी मलवाडा मार्गे जव्हारला निघालो. तर आता सोबत कंटिन्यू राहा आणि जव्हारला भेटूया. मित्रांनो, आता आमची एंट्री झालेली आहे जव्हारमध्ये, तर आता कंटिन्यू राहा.
हाय मित्रांनो, आम्ही आता पोहोचलोय जव्हारला. तर तुम्हाला दाखवतो आता पब्लिक कशी नाचते, सगळं काय काय डेकोरेशन वगैरे आहे ते. चला तर दाखवतो तुम्हाला आता.
चला तर मित्रांनो, आता खूप एन्जॉय केल्यानंतर आम्ही आमच्या घराकडे निघालो. तर मित्रांनो, खूप थकल्यानंतर, एन्जॉय केल्यानंतर आम्ही थोडासा नाश्ता करायला आलो आहे. तर बघू शकता तुम्ही.
हा मित्रांनो, आमचा सर्व आता एन्जॉय करून झाल्यानंतर आम्ही निघालो घरी आणि खूप जोराने जागतिक आदिवासी दिन साजरा झाला आणि आता निघतोय.
जय जवान.
जय आदिवासी. आणि तुम्हाला जागतिक आदिवासी दिनाच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना.
आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा.
चला, बाय बाय.
चला.